आणि जन्म घेत असताना आपण देवासोबत जन्म घेत असतो. जीवन जगत असताना आपल्या देवासोबत आम्ही जीवन जगत असतो आणि शेवटी जात असताना सुद्धा आम्ही आमच्या देवासोबत जात असतो. आणि म्हणून आम्हाला काय म्हटलं जातं, शिवैक्य झाला, लिंगैक्य झाला, शिवस्वरूप झाला. आता कुणाचा तर उसना लिंग आणून तुमच्या हातावर जर ठेवून तुमचं जर समाधी जर केली तर तुम्हाला शिवैक्य म्हणावं का, लिंगैक्य म्हणावं का? नाही म्हणतात. अहो, जन्मभर कधी त्या देवाची आम्ही पूजाच केली नाही, जन्मभर आपण कधी त्या भस्म धारण केलं नाही, कधी देवाचं नामस्मरण केलं नाही, मग तुम्हाला शिवैक्य म्हणता येईल का? आता उगा पोराला लिहावं लागतं, आमचे वडील काय झालेले, शिवैक्य झाले, लिंगैक्य झाले. कशामुळं? आमची प्रथा आहे. आम्हाला प्रथेत जायचं नाही, तर स्वतः त्याचा अंगीकार करायचा. आम्हाला आमच्या गुरुने सांगितलेलं आहे, लिंग हाची जयाचा प्राण. लिंग कसं आहे? हा प्राणासारखं लिंगाला जतन करावं लागतं. त्याच्या पुढं मन्मथ मौलाने सांगितलेलं आहे, लिंग हाची जयाचा प्राण, तो हरवताची सोडी प्राण, ऐसे हे वीरशैव लक्षण, जान देवी साथ पाहिजे. लिंगाला आपल्या शरीरा इतकं महत्व दिलं पाहिजे. काही काही माणसाचे आम्ही लिंग बघत असतो, महाराज त्यांनी वर्ष वर्ष लिंग काढत नाही, तो घराच्या बाहेर काढत नाही, त्या लिंगाच्या बाहेर काढत नाही. मग आता मला सांगा, तुम्ही वर्ष वर्ष जर त्या देवाची पूजा करत नसाल, मग तुम्हाला शिवभक्त कसं म्हणावं, कसं वीरशैव तुम्हाला म्हणावं? नाममुखी नाही पशुतोची प्राणी, धिग त्याचे जिणे धिगतो व्यवहार, प्रभू गंगाधर आठवेना. कधीतरी आम्ही देवाची आठवण करावं लागते ना. आत्ताच आम्हाला बालानंद महाराजांनी ध्यान कसं करावं म्हणून सांगितलं. ऐका बघा, हे केलं तरच आम्ही जगणार आहोत. नाही म्हणले महाराज सगळे न करता जगलेले आहेत. आहे का? देवपूजा केली तर जगणार आहोत का? अहो, न करणारे सुद्धा जगले. त्याच्या जीवनाचा अधिकार नाही, त्याच्या जीवनामध्ये अर्थच नाही हो.
आम्हाला हा जन्म भेटला, हा जन्म कशासाठी भेटला? देह देवालय देह शिवालय करण्यासाठी भेटलेला आहे. पुन्हा जन्माला येणार नाही. आपण दररोज शिवपाठ वाचू लागलेलो आहोत. 84 लक्ष जन्म फिरक्यात अवचित प्राप्त नरदेह. आम्ही भाग्यवंत आहोत. आमचा जन्म मनुष्य जन्मामध्ये त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे आणि या जन्माचा आम्हाला सोनं करायचं आहे. आणि सोन्या करण्यासाठी आम्हाला माऊलीने सांगितलेलं आहे, लिंगाला प्राणासारखं जतन करा. आता सगळेजण त्या ठिकाणी काय वाचतात माहित आहे का? शिवलीला अमृत तुम्ही वाचतात का? किती माणसं शिवलीला अमृत वाचतात? बरेच वाचतात बरं. महानंदेला सुद्धा परमेश्वरानं लिंग दिलेला होता, माहितीये? तो स्थावर लिंग होता आणि आपल्या गळ्यातला लिंग इष्टलिंग आहे. शिवभक्त, अनेक शिवभक्त काय करतात? स्थावर लिंगाची पूजा करतात आणि वीरशैव हे इष्टलिंगाची पूजा करतात. आता त्यात तर मी म्हणलं नसेल बाबा की देवानं त्याला प्राणासारखं जतन कर म्हणून मी सांगितलं का? नाही. कोण सांगितलं? देवानं सांगितलं. परमेश्वराने काय सांगितलं? महानंदा तुला लिंग पाहिजे ना? हो, लिंग तुम्हाला दिला, परंतु त्या लिंगाचं तुम्ही जतन केलं पाहिजे. कसं जतन केलं पाहिजे? लिंग हाची जयाचा प्राण. त्याला प्राणासारखं जतन जर करता येत असेल तर हा लिंग घे, नाहीतर घेऊ नको. आणि ही परंपरा, ही व्यवस्था आमच्या या वीरशैव धर्मात आहे. आणि म्हणून तुम्हाला काय म्हटलं जातं माहिती का? जन्मजात शिवभक्त आम्हाला म्हटलं जातं. जन्मापासून आपल्याला हा इष्टलिंग प्राप्त झाला, आईच्या ओटी पोटापासून आम्हाला लिंग प्राप्त झाला. आणि जन्म जेव्हा आम्हाला 8 वर्ष पूर्ण होतात त्यावेळेस त्या ठिकाणी काय करा म्हणून सांगितलेलं आहे? दीक्षा संस्कार करा म्हणून सांगितलं. आमचे माणसं काही काही दीक्षा संस्कार म्हणले की महाराज लय लय कठीण आहे हो. दीक्षा घेतली की दररोज गळ्यात लिंग घालावं लागतं, दररोज देवाची पूजा करावं लागते. काही काही पट्टे असे आहेत बाबा दीक्षा बी घेतात. दीक्षा कोणाकडून घेतली? अरे आपा कोण घेतले दीक्षा म्हणे? कोणाकडून घेतले दीक्षा? आपा कोण घेतली? आणि देव कुठं आहे? नाही महाराज काय करावं, दररोज हे देव लय रूपला नाही हो गळ्यातला.
देव कुठं देवाऱ्यावर राहते, कुणाचा त्या कपाटात राहते, कुणाच्या खुंटीवर बांधून राहते. मग काय उपयोग आहे? आम्ही राष्ट्रसंताकडून दीक्षा घेतली आणि आमचा देव कुठं खुंटीला बांधून ठेवतो, तुम्ही कुठं देवाऱ्यावर ठेवतो. काय काही पाहत असे आहेत की त्या ठिकाणी महाशिवरात्र आली की आई माझा देव महादेव कुठं ये आण. अरे आमची संस्कृती ती नाही. आमची संस्कृती अशी आहे, दररोज देवपूजा झाली पाहिजे, दररोज आमच्या देवाला नैवेद्य दाखवला पाहिजे. लिंगार्पित केली या वाचून काही पदार्थ न करी सेवन, ही आमची प्रथा आहे, हे आमचं नित्याचं जीवन आहे. अहो एवढंच नाही, देवाला काहीही आम्हाला काही जर खायचं असेल तर ते सुद्धा, पाणी प्यायचं असेल तर ते पाणी सुद्धा आम्हाला देवाला दाखवून त्या ठिकाणी प्यायचं आहे. चहा प्यायचा असेल तर देवाला दाखवून प्यायचं आहे. आणि महाराज काही लोक म्हणतात आणि तंबाखू खायची असेल तर काय येड्या तंबाखू कुठं देवाला टाकून खात्यात होई. आणि म्हणूनच लय लोक दीक्षा घेणार बघा. आप्पा म्हणतात म्हणा प्रार्थना म्हणा, तंबाखू खाणार, आप्पा म्हणतात नाही म्हणून म्हणतात. आणि बसलेले माणसं लई हुशार राहतात. आप्पा इकडे तंबाखू म्हणलं की गप्प बसायचं तिकडं खाली, तंबाखू म्हणले की गप नाही महाराज. दारू पिणार, दारू म्हणले की गप्प बसायचं नाही महाराज.
<laughs> उगं नाही म्हणायचं.
अखाद्य खाद्य खाणार नाही महाराज. बिडी ओढणार नाही. सगळे महाराज मला ह्याच्याशिवाय तर जमणार, तुम्ही हे सगळं सांगायला फक्त नाही नाही म्हणायचं. प्रतिज्ञा पूर्ण झाली की महाराजाकडे नारळ द्यायचा आणि मग दीक्षा संस्कार झाला, कधी देवावर पाणी घालायचं नाही. मग कसं तुम्हाला वीरशैव म्हणावं? असं आम्ही किती बी जन्म घेतलो तर आमचं कल्याण होईना. होईल का कल्याण आमचं? नाही होत. आमचं काम आहे
शिव शिवा.
ज्या पीठावर ज्या गादीवर बसला त्या गादीचं तुम्हाला एक काम आहे, सगळ्या शुभक्ताला सदभक्ताला सदोपदेश देणं, दीक्षा संस्कार देणं, गुरुमंत्र देणं, हे महाराजांचं काम आहे. आणि महाराज उगा मस्त मठात बसलो आले, कुठल्या शिष्याच्या गावाला जाईना गेले, दीक्षा देईना गेले, मग सगळ्या लोकांचं पाप आमच्या डोक्यावर आहे.
उगा तुम्ही रांगा लावून लावून रांगा लावून लावून आमचं दर्शन घेऊन आला आणि तुमचं पाप आमच्या पायावर टाकला लावला. महाराज, आमचं पाप तुमच्या पायावर, पवित्र करा आम्हाला, आम्हाला पवित्र करा, पण तुमचं पाप आमच्या पायावर आहे की हो. उग महाराज कुठला का तपश्चर्या 21 दिवस त्या ठिकाणी माऊलीनं उगत तपश्चर्या केली का? कशासाठी? सगळं तुमच्यासाठी. माऊलीने 21 दिवस अनुष्ठान केलं, काहीही न खाता पिता केलं. का बरं केलं असेल हो? कधीतरी आम्ही विचार केला नाही. सगळं पातक माऊलीच्या डोक्यावर पायावर आम्ही करायचं आणि माऊलीनं फेडायचं, तुम्हाला शुद्ध करायचं आहे का नाही? असं नाही. आमचा धर्म आहे की तुम्हाला स्वच्छ ज्ञान सांगायचं. आणि म्हणून आपला विषय चालला होता शिवलीलामृतामध्ये प्रत्यक्षात परमेश्वरानं महानंदीला सांगितलं, लिंग घ्या, परंतु हा जो लिंग आहे त्याला प्राणासारखं जतन करा. तेच माऊलीनं परमरेषामध्ये सांगितलं, लिंग हाच जयाचा प्राण. आपल्या इष्टलिंगाला प्राणासारखं जतन करा. काही काही आमचे म्हातारे बघा असे आहेत बघा, आम्ही दीक्षा संस्कार करत असताना मग लिंग बारके बारके बघून आणतात बर का, लिंग बारीक एकदम. मग ते आमच्या हातात लिंग आला की आम्ही काय म्हणतो, अरे ह्याच्यात लिंगच नाही, टाक तिकडे म्हणतो आम्ही. मग एक बार एका ठिकाणी आम्ही दीक्षा संस्कारासाठी गेलतो आणि त्या माईला लय राग आला. आई म्हणले महाराज काय बी म्हणतात हे, म्हणले असला लिंग मी माझ्या जन्मापासून मी ह्या देवाची पूजा करत आलो, ह्याच्यात लिंग नसतंय का म्हणले. आणि फोडून बघितली किती ना, खरंच फोडून बघितली त्याच्यात लिंग ना बिंग. मी म्हणलं माय किती रुपयाला आणलीस? आई म्हणले माय महाराज कपिलधारला गेलते, 10 रुपयाचा लिंग आहे म्हणले. मी म्हणलं माय ते पिंड ते जो ते स्वामी लोक 25 रुपयाला दिलं तर तुला 10 रुपयाचं लिंग कसं दिलं तर मग? मग ते लोक त्याच्यामध्ये लिंग घालणार का नाही, आम्हाला बारीकच लिंग लागतंय की. कोणी म्हणलं मागलं की महाराज काय करा म्हणले, सगळे लोक बारकेच लिंग मागलेत, मोठा लिंग म्हणले की नकच म्हणलं ते. आणि लिंगाकार बी बारीकच की आणतात. का बरं लिंगाकार का बारीक का बरं? का करा म्हणले मोठा लिंगाकार रुतला की म्हणले इकडे बी घातलं तर रुतला आणि तिकडे बी घातलं तर रुतला. आणि काही काही माणसं असेच बघा, ते लिंग घातला का नाही पार खालीच, कुठं? बिंबीच्या खाली चालत. मग म्हणते आम्हाला शास्त्र सांगितलेलं आहे, बिंबीच्या खाली जर आपला जर लिंग गेला तर तो लिंग राहत नाही, आहे का नाही? लिंगाचं स्थान सांगितलेलं आहे. डोक्यावरती कुठं परिधान करावं? डोक्यावर परिधान करावं, कंठावर परिधान करावं, हृदयावर परिधान करावं, दंडावर परिधान करावं. 6 स्थानं सांगितलेली आहे. आणि म्हणून आमचा लिंग कुठं आहे? आपल्या हृदयावर. माझे हृदय भुवन करा आपले सिंहासन. आणि त्या देवाला आपण हृदयावरती त्या ठिकाणी धारण करतो. आणि हा देव इष्टलिंग, आणि त्या देवाकडे पाहून एक टक पाहून आपण 108 वेळेस त्या देवाचा नामजप करत असतो. आम्हाला त्राटक करायला सांगितलेलं आहे. आता आम्हाला महाराजांनी काय सांगितलेलं आहे? ध्यान सांगितलं. आपल्या अंतरात्म्यामध्ये बघून ध्यान करा म्हणून सांगितलं. पण आमच्या वीरशैव संस्कृतीने काय सांगितलेलं आहे? त्राटक योग सांगितलेला आहे. त्या देवाकडे पाहून त्या ठिकाणी त्राटक करून त्या ठिकाणी आपलं काय करा, शिवजीवैक्य साध्य करा, लिंगांग सामरस्य साध्य करा. ही आम्हाला ज्ञान त्या ठिकाणी आमच्या पंचाचार्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तेच ज्ञान अन्न बसवरांनी आम्हाला सांगितलं. हेच ज्ञान आम्हाला अन्न बसवनानं सांगितलेलं आहे. आणि आपल्या या जीवनामध्ये दीक्षा संस्कार करायला सांगितलेला आहे. आणि काही काही लोक कशा दीक्षा संस्कार नाही बी केलं चालते की म्हणले, दररोज पूजा करायला महाराज दीक्षा कशाला घ्यायचं? माऊली म्हणू लागलेले आहेत, जववरी पंचकलश दीक्षा नाही तववरी भवीत बोली दे पाही, कंठीचा लिंग तोही पाषाण जाणे दे. जोपर्यंत या शरीरावर दीक्षा संस्कार नाही तोपर्यंत या महादेवाची तुमच्या इष्टलिंगाची पूजा जर करत असाल तर देव तो पूजा ग्राह्य धरत नाही. त्याच्यासाठी इष्टलिंगाची त्या ठिकाणी दीक्षा संस्कार झाला पाहिजे. दीक्षा संस्काराशिवाय त्या ठिकाणी तुम्ही शिवभक्त नाही. काही काही लोक म्हणतात आम्ही दीक्षेवंत आहोत, आम्ही चिलवंत, आम्ही माळी हो, आम्ही कोष्टी हो, आम्ही जंगम हो. जंगम जरी असेल, दीक्षवंत जरी असेल, शीलवंत असेल, कुलवंत असेल, पंचम पंचमी आपल्या ह्याच्यामध्ये बघा, आहे का नाही? आम्ही पंचम आहो. अरे तुम्ही कोणी का असेना, पण दीक्षा संस्कार झाला का नाही? मग तुम्ही कोणी बी नाव, लिंगायत बी नाव आम्ही आणि जंगम बी नाव. त्याच्यासाठी दीक्षा संस्कार अतिशय महत्वाचा अशा प्रकारचा आहे आणि तो दीक्षा संस्कार प्रत्येक सद्भक्ताने शिवभक्ताने अशा प्रकारचा करावा, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि इथेच माझे दोन शब्द संपवतो. ओम शांती शांती शांती.